हम्म, लाईव्ह.
झालं चालू? चला, नमस्कार मंडळी.
आपण परत लाईव्ह आलो एक दहा एक दिवसांनी.
दहा नाही, दहा पंधरा दिवसांनी, पंधरा.
त्या
हा, येत आहे, येत आहे. मंडळी, तुमच्याकडं पाऊस आहे का ते सांगा. इकडं भुरभुर येऊन गेली मगाच.
हम्म. आणि तुम्ही कुठून बोलताय, कुठून कमेंट करताय ते पण एकदा पाठवा. तुमच्या गावाचं नाव वगैरे कमेंट करून सांगा.
क्लिअर दिसतो काय ते पण कळवा एकदा.
हा, आवाज वगैरे येतोय ना ते पण महत्वाचं आहे, ते पण सांगा.
मंडळी, मी नवीन आलोय. माझं नाव सर्जेराव दरेकर. आजच पहिलीच वेळ आहे माझी. बरे आहात का तुम्ही? कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला Adarsh Marathi ला. नमस्कार.
अं, सचिन कोळी म्हणतात hi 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 sir.
Hello sir. Nikita म्हणतात नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
हम्म, वाक्षेजी हाय करतायत. सोन्या मोहिते हाय बंडू.
हा, हाय सर.
शुभमजी म्हणतात आम्हाला बंडू सरांचं लग्न बघायचं आहे.
लवकरच लग्न आता, गुळ्याचं झालेलं लग्न आता माझं लवकरच बघायला भेटेल तुम्हाला.
वसीमजी हाय करतायत.
Hi sir.
राजकुमारजी म्हणतात आम्ही नांदेडकर, नांदेडवरून. परत सरपंच कुठे आहेत दिसत नाही.
आणि
हीच एक बातमी शेअर करायची तुमच्या सगळ्यांसोबत, म्हणून लाईव्ह आलेलो आहे. सगळ्यांना येऊ द्या हळूहळू, मग आपण सांगूया.
निकिता मॅडम म्हणतात आज भाग का बरं आला नाही म्हणता मॅडम.
आज भाग थोडं काही अडचण असल्यामुळे आला नाही, पण आपले भाग रेग्युलर यायला सुरुवात होईल परत एक दोन दिवसात भाग यायला लागेल.
कमेंट वाचायला. वाचा मॅडम, पटपट पटपट.
अं, त्याच्यानंतर शुभ संध्याकाळ समीर म्हणतात, शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग सगळ्यांना. हेमाजी हाय करतायत. नंतर हेमा पटेल अं, मुंबईवरून आहेत त्या. निकिताजी म्हणतात मंदा मॅडम वाढदिवस पार्टी कशी झाली आहे? हा, पार्टी एकदम छान झाली, उत्तम झाली. तुम्ही सगळ्यांनी विश केलं त्याच्याबद्दल इथं पण परत एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. असंच प्रेम राहू द्या, अं, असाच सपोर्ट करत राहा. अं, परत सचिन जी विचारतात करण शेठ कुठे आहे? अं, कळेल, लवकरच कळेल.
संजय सर म्हणतात राम राम बंडू.
राम राम सर. काय?
इंट्रोडक्शन
हा नवीन अं, कोण?
आपल्या सिरीज मध्ये नवीन दोन कॅरेक्टर ऍड झालेले आहेत. तर ह्या धनश्री मॅडम आहेत आणि हे दरेकर सर आहेत. तर त्यांचे कॅरेक्टर काय आहेत, कसे आहेत ते लवकरच तुम्हाला बघायला भेटणार आहे.
बाकी एपिसोड धमाकेदार होणार.
हा, एक एपिसोड एकदम धमाकेदार आम्ही अ, लिहून आणलेले आहेत आमच्या सरांनी. आता ते उद्यापासून आम्ही शूट करायला सुरुवात करणार आणि मग अ, तुम्हाला बघायला नक्कीच मजा येणार ही अपेक्षा करतो. आणि तुम्हाला कसे वाटले यांचे नवीन आलेले अ, आपल्या कलाकारांचे एपिसोड ते आम्हाला नक्की कळवा.
मॅडम म्हणतात उद्या भाग दिसणार आहे का बोलणार? हो मॅडम, उद्यापासून नाही
उद्या नाही,
उद्या
दिसणार.
शनिवारी दिसेल.
शनिवारपासून तुम्हाला आपले भाग रेग्युलर पणे बघायला भेटतील.
शनिवारी
शुक्रवार किंवा शनिवार.
हम्म.
बंडू शेठ नमस्कार करतायत. तर श्री
नमस्कार सर.
ते राजकुमार बंडे म्हणतात तुमचे एपिसोड फेसबुकवर काय येतात, त्यांना काय एपिसोड आता इथून पुढे पुढे दिसतो.
हे बघा मंडळी हो, हे आता इथून पुढे एपिसोड आहे ना, तुम्हाला Adarsh Marathi या युट्यूब चॅनलवर जायचं आणि तुम्हाला तिथं दिसतील. काही तांत्रिक अडचणीमुळे फेसबुकवर आम्ही एपिसोड सध्या टाकत नाहीयेत, पण तेच एपिसोड तशीच धमाल, तीच एकदम नंबर एक एपिसोड तुम्हाला आहे ना Adarsh Marathi या युट्यूब चॅनलवर बघायला भेटते. जर कोणी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलवर जा, Adarsh Marathi चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा युट्यूबला.
युट्यूब.
हम्म.
महेश म्हणतात माझ्या मुलाला खूप आवडतात आपले भाग, मुंबई लालबाग. हा, धन्यवाद.
प्रकाश सातपुते म्हणतात गोळू दादा नमस्ते. नमस्ते सर. सचिन कोळी अर्ध्या तासाचा भाग चालू करा. नक्कीच सर.
हा, नक्कीच प्रयत्न करू सर.
आता आता मोठे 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 चल.
आम्हाला म्हणावं, एपिसोड टाकता येणार नाही. मग तुम्हाला चालेल आठवड्यातून एक टाकायला लागेल.
हा
हा, मग आठवड्यातून एक दोन एपिसोड आले तर चालतील का ते पण सांगा आम्हाला, म्हणजे मग अर्ध्या तासाचं किंवा ड्युरेशन अजून वाढवता येईल.
हा.
त्याचे म्हणतात मंदा मॅडम काल कुठे फिरायला गेले होते? <laughs> काल काही नाही सर, घरच्या घरीच अं, झालं सगळा कार्यक्रम. गोळूदादा नमस्ते, प्रकाशजी म्हणतात. कुठे?
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नमस्कार आदर्श प्रोडक्शन ग्रुप यांना माझा नमस्कार सर.
आणि कुठे सांगायचं
हम्म.
अं, आयुषी मॅडम पण लवकरच दिसतील तुम्हाला एपिसोड मध्ये.
तब्येत बरी नाही.
तब्येत त्यांची बरी नसल्यामुळे त्या अं, सध्या नाही आल्या. राम राम गोळूशेठ, संजय गाणे.
राम राम.
अ, तेजू दादा विचारतात एपिसोड बंद केलेत का?
नाही, एपिसोड बंद नाहीये सध्या तरी येत नाहीयेत. मी मगाच सांगितलं तुम्हाला की सध्या आपले फेसबुकला एपिसोड येत नाहीयेत, युट्यूबला एपिसोड येतात. तर युट्यूबला सपोर्ट जाऊन लाईक करा, शेअर करा Adarsh Marathi या चॅनलला.
तिथं आपले एपिसोड तुम्ही बघू शकता.
हा.
<chuckles> अच्छा, ते आपले नवीन अ, कलाकार जॉईन झालेत आपल्या Adarsh Marathi टीमला, दरेकर सर.
हम्म. दर- दर-
त्यांचं कॅरेक्टर काय आहे काय नाही तुम्हाला एपिसोड मध्ये बघायला भेटेल. आम्ही आत्ताच सांगून ते स्पॉइल नाही करणार.
अं, महादेवजी म्हणतात सरपंच कुठे आहेत? सरपंच सध्या अ, घरी आहेत, तर तर ते येणार आहेत सकाळी, सकाळपर्यंत येतील ते.
आले नाही अजून ते.
सरपंच आहेत, सरपंच नाही कुठं जात. मी मॅडम कोण आहे? तो गोरख पवार म्हणतात. मॅडम एकदा द्या ओळख करून तुमची, सांगा.
अ, माझं नाव धनश्री आहे. मी कॅरेक्टर नाही रिव्हील करणार. तुम्हाला एपिसोडमध्ये कळेलच मी कोण आहे ते. तर अ, माझं कॅरेक्टर आवडल्यास भरभरून प्रेम द्या आणि चॅन-
एपिसोड तुमचे कॅरेक्टर काय आहे ते बघण्यासाठी
हा कॅरेक्टर काय आहे ते बघण्यासाठी नक्की एपिसोड बघा आणि चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.
नमस्ते सर.
सगळे
एपिसोडमध्ये काम करायचं आहे.
दररोजचे एपिसोड टाका की सर, अ, आमची मुलं आम्हाला मोबाईल. अच्छा सर, कमेंट वरती गेली लगेच, ते परत एकदा करा. त्याच्यानंतर सकाळी एकच वेळ अ, येत जा लाईव्ह. अच्छा,
मॅडम तुमच्यावर कमेंट आली ती वाचाय. धनश्री मॅडम माहिती देऊन बसा.
टेन्शन मध्ये नका बसू, एपिसोड मध्ये स्माइल देऊन आल्यानंतर एपिसोड एकदम मस्त होतो. मुलाचं कॅरेक्टरचे काम मस्त आहे, तू कॅरेक्टर धनश्री कडून फॉलो होईल. होईल होईल, नक्कीच होणार.
तांबोळी तर तांबोळी तर म्हणतात काय बंडू शेठ बरं आहे का?
हो सर, एकदम मजेत, एकदम बरं आहे. तुमचीच तब्येत पाणी कशी सांगा.
मोनीजी म्हणतात गोळू दादा बोल.
काय बोल नको.
हा बोलतो.
बोल आता मोठ्याने बोल.
<chuckles> संपूर्ण टीम उत्तम कामगिरी करत आहे, असेच अ, हसवत राहा आम्हाला, रुपेजी म्हणतात. नक्कीच नक्कीच सर. दररोज एपिसोड टाका की सर, आमचे मुलं आम्हाला मोबाईल सुद्धा देत नाहीत तुमचे एपिसोड बघितल्याशिवाय.
नक्की प्रयत्न करू, नक्की प्रयत्न.
राजकुमार सर.
नक्कीच नक्कीच प्रयत्न करू आम्ही दररोज एपिसोड टाकायचा.
आपली टीम एक नंबर आहे, सचिनजी म्हणतात. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. हम्म,
आदर्श टीम मध्ये नवीन अ, सदस्य नवीन भूमिकेत अ, येत आहे की काय?
हम्म,
होय होय.
हो सर, हे नवीन सदस्य आहेत, नवीन भूमिकेत येतील, लवकरच बघायला भेटतील आपल्याला त्यांचे एपिसोड.
हम्म.
हा हा, मागे बसलेले सर पण नवीनच आहेत.
तुम्हाला नाही, तुम्हाला.
भारी भारी कॅरेक्टर आहे त्यांचं पण. तुम्ही एपिसोड बघा, एपिसोड इथून पुढे आले ना, तर मॅडमचं बी कॅरेक्टर चांगलं आहे, सरांचं बी कॅरेक्टर चांगलं आहे, एकदम धमाल.
रियाजी म्हणतात आणि मंदाताईला चष्मा पण लागला का? चष्मा मंदा सोनलला लागलेलाच आहे ऑलरेडी. मी वाचण्यासाठी क- तुमच्या सगळ्यांच्या कमेंट एफर्ट्स घेतले आणि चष्मा लावला.
काय महत्वाचे.
अ, आपण आज लाईव्ह आलो याच्यासाठी की अ, पुढचे आपले काही एपिसोड दहा पंधरा आपल्याला अ, तुम्हाला सगळ्यांना तुमचा आवडता लाडका करण बघायला भेटणार नाही. त्याच्या मागचं कारण असं की अ, त्याची तब्येत खराब झालेली आहे. तब्येत ठीक नसल्यामुळं करण या शेड्यूलला येऊ शकला नाही आणि म्हणून मग तो तुम्हाला काही एपिसोड दिसणार.
हं. आता आम्ही येता येता त्याच्या घरी बी गेलो होतो, तर तो झोपून होता. आताच
भेटलो आम्ही, त्याच्याशी बोललो, तब्येत पाणी त्याचं विचारलं आणि मग इकडं आलो शूटिंग लोकेशन.
हा.
काय म्हणता वहिनी?
नाही नाही, निवांत.
अनाउन्समेंट करून झाले.
हं.
त्याची तब्येत खूप आजारी आहे. तो काही जवळपास पाच ते सहा दिवस
हं.
आ- आजारी.
झालं तो रिकव्हर झाला नाही आणि खूप प्रयत्न केला, झाला नाही. त्याच्यामुळं काही एपिसोड तो दिसणार नाही.
हं.
त्याच्यामुळे लगेच कमेंट करू नका आम्ही करला काढून टाकला.
नाही नाही नाही, असं कसं करणशिवाय
करणला टाकलं कसं चालणार?
करणचं प्रोडक्शन
करणचं प्रोडक्शन आहे हे. करण आम्हाला म्हणेल तुम्ही येऊ नका.
नाही, असं काही नाही, करणची तब्येत अ, खरंच ठीक नाही, त्याच्यामुळे तो येऊ काही शकला नाही.
हा.
दिसणार.
चला.
भेटू परत म्हणा लाईव्ह करून लवकरच.
लवकरच आपण परत लाईव्ह करू, परत अ, तुमच्याशी गप्पा मारू अशा छान छान. अ, काहींच्या कमेंट वाचता आल्या नाही पटपट गेल्यामुळं, त्या परत वाचण्याचा पुढच्या वेळी प्रयत्न करू. आणि धन्यवाद.